सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. शनिवारी रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनाला आपण आपल्या घरी माहेरी जातो आणि भावाला अगदी आवडीने राखी बांधतो. भावाला राखी बांधत असताना आपण त्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी सुद्धा प्रार्थना करत असतो. तर ह्याच भावाला आपण आपल्याकडून राखी कशी न्यायची किंवा त्याला मिठाई कुठली न्यायची आणि कुठल्या मुहूर्तावर ही राखी बांधायची, अगदी व्हिडिओत व्यवस्थितपणे सांगते, कुठेही स्किप न करता व्हिडिओ ऐका. आता बघा, भद्रा काळ ह्या दिवशीसुद्धा आहे, म्हणजे कसा तर बघा आठ ऑगस्टला आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून हा भद्रा काळ लागणार आहे. तर नऊ तारखेला पहाटे एक वाजून बावन्न मिनिटात हा भद्रा काळ संपणार आहे. तर ह्या भद्रा काळात राखी बांधू नये. आता कुठल्या वेळेला राखी बांधायची, कुठला मुहूर्त आहे सांगते का. नऊ ऑगस्टला पहाटे पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. ह्या काळात तुम्ही राखी बांधू शकता. तर आता पुढे बघा, ह्या भद्रा काळात का राखी बांधू नये सांगते का. पौराणिक अशी कथा आहे की शनिदेवांची जी बहीण होती ती भद्रा, ती कुठल्याही शुभ कार्यात अगदी आली तर ती अयोग्य, ती तो वेळ जो आहे तो अयोग्य मानला जायचा आणि भद्राचा रागीट आणि कठोर स्वभाव असल्या कारणाने कुठल्याही कार्यात अडथळे निर्माण व्हायचे. त्यामुळे सर्व देवतांनी विनंती करून हा काळ एक वेगळा ठरवला आणि तोच तो भद्रा काळ असं म्हटला जातो. तर आजही आपण त्यासाठी भद्रा काळ पाहतो, कारण का आपण ज्या वेळेला आपल्या भावाला राखी बांधू त्यावेळेला शुभ काळ असायला पाहिजे, म्हणजे शुभ मुहूर्त असायला पाहिजे. भद्रा काळात कुठलेही कार्य केले जात नाही, कारण ते कार्य त्या कार्यात अडथळे येतात, ते कार्य पुर पूर्ण व्यवस्थित होत नाही, त्याचं शुभफळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे भद्रा काळात राखी बांधू नये असं म्हटलं जातं. बाकी तुमची इच्छा. तर आता बरेच लोक अगदी फॅशनच्या राख्या घेतात, कारण भरपूर आता व्हरायटीच्या राख्या मिळतात, अगदी जशा पाहिजे तशा राख्या मिळतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का, पूर्वी पूर्वीच्या काळी अशी एखादी दोनच राखी मिळायची जी अगदी व्यवस्थित गोंडा असा असायचा. तर अशा काही व्यवस्थित किंवा शुभचिन्हांच्या राख्या घ्या, ज्याने आपल्या भावांच्या भावांकडे किंवा भावांच्या कुठलीही निगेटिव्हिटी आजूबाजूला असेल तर निघून जाईल. त्यामुळे काही शुभचिन्ह तुम्ही बांधू शकता. अशा प्रकारची राखी घ्या ज्याने काही अशुभ काही चिन्ह असतात ते घेऊ नका, शुभचिन्ह तुम्ही घेऊन आपल्या भावाला राखी बांधू शकता. तर अशी व्यवस्थित चांगली अगदी दिसायला अशी व्यवस्थित अशी राखी बांधा, अगदी कशी तरी त्याला काही अर्थ नाही अशी राखी घेऊ नका. दुसरी गोष्ट, आता एक एक साधी गोष्ट सांगायची झाली तर सणवार आलं तर अगदी खूप सारा भेसळयुक्त मावा असतो, काहीही असतं, मिठाई असतं. शक्य झाल्यास तुमच्या हाताने, स्वतःच्या हाताने एखादा लाडू करा किंवा काहीही करा, अगदी काही नाही केलं तरी चालेल, परंतु साखर भावाच्या हातात ठेवा. परंतु शक्यतो बाहेरचं घेऊ नका, कारण बाहेरच्या गोष्टी आता खाणं खूप भीती वाटतं, आरोग्याला हानिकारक होतं. तुम्ही एखादी गोष्ट घेऊन गेलात आणि भावाकडे त्या मिठाईबरोबर काहीतरी आपल्या भावाला झालं तर आपल्याला असह्य वेदना होतील. त्यामुळे शक्य झाल्यास आपल्या हातानेच भावासाठी मिठाई करा. ह्याच्यापेक्षा जास्त आनंद मला तरी नाही वाटत कशात असेल. बाहेरच्या मिठाई किंवा ह्या सर्व वस्तू अतिशय आता खाण्यासाठी, आरोग्यासाठी अतिशय आपल्याला भीती वाटत असते किंवा त्या धोकादायक ठरू शकतात. त्यामुळे काही गोष्टी तुम्ही स्वतःसुद्धा करू शकता, बाकी सगळी तुमची इच्छा. तर अशा पद्धतीची तुम्ही ही जी राखी आहे किंवा रक्षाबंधनचा जो सण आहे तो व्यवस्थितपणे साजरा करा. आणि पुन्हा एकदा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. काही कारणास्तव आपल्याला जमत नसेल तर तुम्ही तो शुभ मुहूर्ताच्या थोड्याशा पुढेसुद्धा रक्षाबंधन पुढच्या पाच दिवससुद्धा करू शकता, पण भद्रा काळात तुम्हाला हा रक्षाबंधन करायचा नसतो.